तर चंद्रपूरचे 7 नागरिक पहलगाममध्ये अजूनही अडकलेले आहेत. ते तिथे पर्यटनासाठी गेले होते आणि पर्यटकांच्या सुटकेची हालचाल आता सुरू झालेली आहे आणि या सुटकेच्या हालचालींना वेग आलेला आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर चंद्रपूरच्या 3 कुटुंबातील 7 सदस्य आता तिथेच अडकून आहेत आणि ही माहिती मिळताच आमदार किशोर जोरगेवार यांनी आता हालचाली करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी या पर्यटकांशी संपर्क सुद्धा साधला आणि तात्काळ संबंधित कुटुंबियांशी संपर्क साधून त्यांनी त्यांच्या सुरक्षेची चौकशी केली.
आता महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे आणि तुमच्या आणण्याची व्यवस्था करणार कसं करते, सरकारने काय ठरवलं आहे ती माहिती घेतो, मी पुन्हा फोन करतो. ठीक आहे. बाकी 7 लोक कुठे आहेत? बाकी लोक कुठे आहेत? बाकीचे लोक कुठे आहेत तुमच्यासोबतचे? हा हा हा, तर घाबरू नका तुम्ही, काही चिंता करू नका.
तर आपण पाहूयात, चंद्रपूरचे 7 नागरिक पहलगाममध्ये अजूनही अडकलेले आहेत. खरं तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून अनेक नागरिक तिथे गेलेले आहेत आणि चंद्रपुरातील 7 नागरिक सध्या पहलगाममध्ये अडकून पडलेले आहेत आणि त्यांना परत आणण्यासाठी आता आमदार जोरगेवार यांनी आता प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि तसं त्यांना आश्वासन सुद्धा या आमदारांनी दिलेलं आहे.